ऐका गोपद्मांनो तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादी पांची सभा बसलेल्या आहेत. ताशे मरफे वाजत आहेत. रंभा नाचत आहेत. तो तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगाच्या भेऱ्या फुटल्या. असं झाल्यावर सभेचा हुकूम आला, करा रे हांकारा, पिटा रे दांडोरा. गावात कोणी वानवशावाचून असेल त्याच्या पाठीचा तीन बोटं कंकर काढा, तंबोऱ्याला तार लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव आपल्या मनात भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिनं काही वानवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली. तिनं काही वानवसा केला नाही. कृष्णदेवांनी तिला वसा सांगितला. सुभद्रे सुभद्रे, आखाड्या दशमीपासून तीस पिंपळाचे पारी, तळ्याचे पाळी, गाईच्या गोठ्यात गोपद्म काढून पूजा करावी. हा वसा कार्तिक्या दशमीस पूर्ण करावा. याप्रमाणे पाच वर्ष करावं. उद्यापनाच्या वेळी कुवारणीला जेवायला बोलवावी. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्याचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसांची मोळी द्यावी, पाचव्या वर्षी चोळी परकर नेसवून आपल्या वशाचं उद्यापन करावं. असं सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. नंतर लागलीच सुभद्रेनं सांगितल्याप्रमाणे केलं. पुढे सभेत कळलं. सुभद्रा वानवशाशिवाय आहे असं समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात तो तिनं वसा वसला आहे. पुढं येता येता गावाबाहेर एक हत्तीण वानवशाशिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय, उत्तरेस डोकं करून निजलेली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. जसं या व्रताच्या योगानं सुभद्रेवरचं संकट टळलं तसं तुमचं आमचं टळो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.